maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पोलीस विभागाच्या एक हात मदतीचा अभियानामार्फत येरंडी दर्रे येथील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना शालेय साहित्य वाटप. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या येरंडी दर्रे येथील जिल्हा परिषद शाळेत दादा लोरो एक हात मदतीचा या अभियानामार्फत पोलीस विभाग नवेगाव बांधच्या सहकार्यानं माहुली फाउंडेशन नागपूर व विश्व केसरी फाउंडेशन नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा एरंडी दर्रे येथील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना गणवेश, बॅग, पेन, नोटबुक इत्यादी शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आलं. तसेच आरोग्याचा प्रश्न लक्षात घेता गावातील आशा सेविकांना सुद्धा शुगर आणि बीपी तपासणीचं साहित्य देण्यात आले. या शाळेला पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांची विशेष देणगी असल्याचं ग्राम एरंडी दर्रे येथील स्थानिक नागरिकांनी सांगितले. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सुधीर शिवणकर यांच्याकडून.
आत्ता आपण आहोत बोरगाव तालुक्यातील एरंडी दर्रेगाव ह्या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता, ही जिल्हा परिषद शाळा आहे. ह्या शाळेत आदिवासी समाजातील 40 विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यांना दादा लोरो पोलीस योजनेअंतर्गत एक हात मदतीच्या योजने या अंतर्गत माऊली फाउंडेशन आणि विश्वकेसरी फाउंडेशनतर्फे येथील विद्यार्थ्यांना शालेय कपडे, शालेय वस्तू वाटप करण्यात आल्या आणि अंगणवाडीच्या मुलांना आणि शालेय मुलांची तपासणी करण्याकरता आशा सेवकांना ब्लड तपासणी, शुगर तपासणी याची मशीनसुद्धा देण्यात आली. ह्या संदर्भातली अधिकची माहिती आपण घेऊया येथील माऊली फाउंडेशनचे पदाधिकारी यांच्याकडून.
आज माऊली सेवा संस्थान, विश्वकेसरी फाउंडेशन आणि चाफले मॅडम आणि एरंडी या गावामध्ये आम्हाला इथे गरजू मुलांना युनिफॉर्म वाटप करण्याचा जो योग लाभला, त्याकरता आम्ही खरंच एरंडी गावाचे, त्यानंतर इथल्या प्रिन्सिपल सर आहेत त्यांचे आणि समस्त गावकरी बंधूंचे आम्ही खरंच मनपूर्वक आभार करतो. प्रत्येक मुलांना त्यांच्या शिक्षणासोबत त्यांचं स्वप्न बघण्याचा सुद्धा अधिकार असतो, तर ते स्वप्न बघण्याकरता आणि आज साक्षात मॅडम आमच्यासोबत आहे, तर त्या मुलांनासुद्धा इथे उभे राहायची संधी मिळावी या दृष्टिकोनातून कुठेतरी आपण सर्व सामाजिक बांधिलकी ठेवून एक प्रेरणास्थान म्हणून तयार व्हावं, जेणेकरून आपल्याकडे बघून हीच मुलं पुढे अशाच गरजू मुलांना देण्याकरता उत्स्फूर्तपणे पुढे येणार. सोबतच CG Vanjari शाळा यांच्याकडनं सुद्धा आम्हाला सहकार्य प्राप्त झालं आणि हे संपूर्ण युनिफॉर्म आणि सर्व साहित्य वाटप करण्याकरता बरेच मित्रमंडळ, सामाजिक बांधिलकी आणि यातनं पुढे येणारे जे दानदाते होते त्यांच्या सर्व योग्य मार्गदर्शनामुळे आणि सहकार्यामुळेच आज आम्ही या गावी येऊन हे योगदान करू शकलो.